शनिवार दिनांक एकोणावीस जून रोजीच्या सकाळी आठ ते साडेआठच्या सुमारास तालुक्यातील शिवडे गावात वैयक्तिक वादातून एका इसमाने एका दाम्पत्यावर गोळीबार करून जखमी केल्याची घटना घडली. घटनेनंतर आरोपी फरार झाला असून जखमींना उपचारासाठी नाशिक येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेबाबत अधिक तपास सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शनिवार दिनांक एकोणावीस जून रोजीच्या सकाळी आठ ते साडेआठच्या सुमारास तालुक्यातील शिवडे येथे अशोक नामदेव मेंगाळ यांनी जिल्हा परिषद शाळेसमोर वास्तव्यास असणाऱ्या रावसाहेब कातोरे व त्यांची पत्नी मनीषा रावसाहेब कातोरे यांच्यावर बंदुकीने गोळ्या झाडल्या असून त्यात रावसाहेब कातोरे यांना हाताला गोळी लागली असून मनीषा कातोरे यांच्या पोटाला गोळी चाटून गेल्याने दोघेही जखमी झाले आहे. घटनेनंतर आरोपी अशोक मेंगाळ हे फरार असून घटनेची माहिती सिन्नर पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे तात्काळ घटनास्थळी हजर झाले. त्यांनी जखमींना उपचारासाठी नाशिक येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवले आणि घटनास्थळी पंचनामा केला. घटनेबाबत अधिक माहिती अद्याप मिळू शकली नसली तरी अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sudarshan Avari, A S I Ramdas Jadhav, police Naik Chetan More, Ankush Darade, Shahaji Shinde, Sunil Pagare, Samadhan Borade, police constable Shrikant Garunge, Nitin Katare आदी करत आहे. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.